मित्रो, आज आध्यात्मिक गुरु संत रविदास महाराज यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि तमाम भारतीयांना त्यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रो, आपल्या देशामध्ये एखाद्या व्यक्तीचे विचार काय आहेत पेक्षा त्याची जात काय आहे हे लोक मानतात, काही लोक मानतात. म्हणजे त्या विचार त्या व्यक्तीच्या विचाराची जी गुणवत्ता आहे त्या विचाराच्या गुणवत्तेवरून त्यांची गुणवत्ता ठरवली पाहिजे. परंतु त्या वि गुणवत्ता ठरवण्या अगोदरच, त्यांचे विचार समजून घेण्या अगोदरच त्याची जात समजून त्यांना धिक्कार करण्याचं अतिशय विकृत कार्य या देशामध्ये सातत्यानं झालेलं आहे. आता उदाहरणार्थ संत नामदेव महाराजांबद्दल सुद्धा सांगतो. संत नामदेव महाराजांना हिंदू धर्मात जे जितकं सन्मान नाही तितका शीख धर्मात सन्मान आहे. ही गोष्ट आपल्याला पंजाबमध्ये गेल्यानंतर लक्षात येईल, घुमानला गेल्यानंतर लक्षात येईल. कारण आमच्या संत नामदेवांना पायरीला स्थान दिलेलं आहे, पण शीख धर्मियांनी त्यांना अतिशय पवित्र मंदिरामध्ये स्थान दिलेलं आहे. मंदिर दे देवाची तिकडे जे मंदिर आम्ही घुमानला गेलो होतो, घुमान पंजाबमध्ये फिरलो तेव्हा मंदिरं जे आहेत त्या मंदिरामध्ये संत नामदेव महाराजांचे प्रतिमा आपल्याला दिसून येते आणि त्यांना अतिशय पवित्र असं आणि अतिशय आदराचं स्थान आहे. एवढंच नव्हे तर त्यांना गुरुग्रंथ साहेबामध्ये त्यांचे अभंग देखील समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तसंच संत रविदास महाराजांना हिंदू धर्मियांनी जितका सन्मान दिला नाही त्यापेक्षा सन्मान अधिक सन्मान शीख धर्मियांनी दिलेला आहे. ही देखील वस्तुस्थिती आहे. गुरुग्रंथ साहेबामध्ये देखील संत रविदास महाराजांचे विचार व्यक्त झालेले आहेत, तिथं विचाराला स्थान दिलेलं आहे, त्यांच्या रचना तिथं आहेत. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आता तरी किमान जे मागचं झालेलं झालं, आता मिटामिटी, पण आता तरी किमान त्या व्यक्तीची जात न पाहता त्यांचे विचार पाहिले पाहिजे, त्यांची गुणवत्ता पाहिली पाहिजे आणि त्या विचार चांगल्या विचाराला थारा दिला पाहिजे, त्यांचा गौरव केला पाहिजे. ही गोष्ट जर सुरू झाली तर खऱ्या अर्थानं देश विकसित होईल. देश कधी खऱ्या अर्थानं आध्यात्मिक नेतृत्व करेल, विश्वगुरु बनू शकेल. विश्वगुरु बनण्यासाठी एकमेकावर गुरगुरल्यानं विश्वगुरु बनणार आहे काय? तर मित्र लक्षात ठेवलं पाहिजे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे, एक विचार मी त्या निमित्तानं सांगतो. ब्राह्मत ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणहीन. जर ब्राह्मण एका हे जाती आप माणसाने दिलेली आहे, व्यक्ती ही निसर्गदत्त बाब आहे आणि प्रत्येक व्यक्तीचे विचार आणि आचारमध्ये काही खोट असू शकते. काही जर एखादा विचार व्यक्तीमध्ये जर त्याच्यामध्ये कोणते गुण नसतील त्याची पूजा करायची गरज नाही. त्याला कोण्या जातीचं लेबल लागले म्हणून गुण गुण करायचं का? हां, लोखंड आहे त्याला गु आपण जर लोखंडाला जर आपण सोनं म्हणून लेबल लावले म्हणजे ते सोनं थोडंच होते, सोनं थोडंच होते ते. हा विचार आपण गेले. म्हणून संत रविदास महाराज म्हणतात, ब्राह्मण मत पूजिये जो होवे गुणहीन, पूजिये चरण चंडाल के जो होवे गुण प्रवीण. जो प्रवीण असेल, कौशल्यवंत असेल, गुणवंत असेल, तर ज्यांना आपण चंडाल असं तुम्ही संबोधलेलं आहे, कोणी चंडाल कोणी कोणी ब्राह्मण नसतो जन्मतः, हे इथं नावं दिले जातात. तर जर तो चंडाल म्हणून ज्यांना तुम्ही अस्पृश्य लेखलेला आहे, हीन लेखलेला आहे, त्यांच्यामध्ये जर गुण असतील, प्रावीण्य असेल तर त्याचाही गौरव केला पाहिजे, असा संत रविदास महाराजांचा विचार आहे. अतिशय वस्तुनिष्ठ, वैज्ञानिक असे हे जे काही विचार आहेत ते रविदास महाराजांच्या विचाराला मानवतावादी कल्याणाचे विचार त्यांचे आहेत, मानवीय मूल्यांना जवळ करणारे त्यांचे जे विचार आहेत आणि त्यांनी मानवनिर्मित भेदभाव, मानवनिर्मित तुच्छताला त्यांनी विरोध केला. कारण या देशामध्ये काय झालेलं आहे माहिती आहे का, काही जणांना जे धंदे आहेत, कोणाला तरी तुच्छ लेखायचं म्हणजे आपण श्रेष्ठ, ही जी जी मानसिकता आहे या मानसिकतेवर या देशातल्या अनेक संतांनी, महापुरुषांनी कडाडून प्रहार केलेला आहे. परंतु त्यांचे त्या विषमतेवरच रोजगार हमी योजना त्यांची चालू आहे. रोजगार हमी योजना, मी इथं देशाची रोजगार हमी योजनेबद्दल बोलत नाही, तर हे हे जे स्वतःचं पोट भरणाऱ्या हे असे तुच्छतावादी विचार सांगून, हां, वा अवैज्ञानिक विचार सांगून, स्वतःचं धर्म सांगून, देवाच्या नावानं, धर्माच्या नावानं, पूजेच्या नावानं जे असे चुकीचं काही सांगून जे पोट भरतात, अशा पोटभरवरतीला मी रोजगार हमी योजना असं असं मी म्हटलेलं आहे. या अर्थानं हा तो शब्द आहे, या उपरोधानं तो शब्द वापरलेला आहे या ठिकाणी. तर मित्रो, अशा ह्या आध्यात्मिक गुरुचे विचार आपण समजून घेणं ही खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन असेल. त्यांच्या विचारावर आपण चालणं ही खऱ्या अर्थानं त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन असेल. म्हणून पुन्हा एकदा मी संत रविदास महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि तमाम भारतीयांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.